जांभळी कासारी न्यूज, तुमच्या गावचा आवाज.
चर्चाही होणार आहे.
महसूल सप्ताहातून प्रशासनाची लोकाभिमुख प्रतिमा, उत्कृष्ट अधिकारी कर्मचाऱ्यांचा झाला सन्मान. शासनाच्या नाविन्यपूर्ण उपक्रमाअंतर्गत 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट दरम्यान साजरा होत असलेल्या महसूल सप्ताहानिमित्त पन्हाळा येथे महसूल विभागाच्या उत्कृष्ट अधिकारी कर्मचाऱ्यांचा गौरव करण्यात आला. उपविभागीय अधिकारी समीर शिंगटे व तहसीलदार माधवी शिंदे यांच्या उपस्थितीत नगरपरिषद हॉलमध्ये हा कार्यक्रम उत्साहात पार पडला. सन 2024-25 या वर्षातील उत्कृष्ट कामगिरीबद्दल निवासी नायब तहसीलदार संजय वळवी, नायब तहसीलदार शंकर गुरव, सहाय्यक महसूल अधिकारी रमेश कुमार पाटील, महसूल सहाय्यक प्रभाकर शिपुगडे, नूतन कांबळे, विद्यादेवी कांबळे, मंडल अधिकारी संतोष वाळके, ग्राम महसूल अधिकारी सुनीता गोरे, शरद पाटील, महसूल सेवक संतोष गवळी, अमृता गेवारी, प्रकाश कांबळे यांचा सन्मान करण्यात आला. महसूल सप्ताह हे सामान्य जनतेच्या सेवेसाठी शासन प्रशासन थेट त्यांच्या दारापर्यंत नेणारा उपक्रम आहे. विविध जनजागृती कार्यक्रम, लाभार्थी सन्मान, तातडीने सेवा पोहोचवणे, नागरिकांच्या तक्रारीवर त्वरित कारवाई आदींमुळे जनतेतून समाधान व विश्वासाचे वातावरण निर्माण झाले आहे. शासनाचा हा उपक्रम कौतुकास्पद असून कार्यक्षम प्रशासन आणि जबाबदार कर्मचाऱ्यांमुळे शासनाची प्रतिमा अधिक लोकाभिमुख व विश्वासार्ह ठरत आहे. कार्यक्रमास महसूल नायब तहसीलदार विजय जाधव, नायब तहसीलदार सुरेखा गोरे, संजय गांधी योजनेच्या नायब तहसीलदार रोहिणी गायगोपाल, नायब तहसीलदार शंकर गुरव, अधिकारी तसेच कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जांभळी कासारी न्यूजसाठी पन्हाळ्याहून राम करले.